गुड मॉ गुड मॉर्निंग मित्रांनो, Ravi Karandeekar. आत्ता मी काय करतोय माहिती आहे का? यूट्यूबच्या मोबाईल ॲपवर तीन मिनिटाचं यूट्यूब शॉर्ट डायरेक्ट रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न करतो आहे. जसं मी लाईव्ह करतो ना, तसं शॉर्ट तीन मिनिटाचं डायरेक्ट रेकॉर्ड करायचं. बघूया कसं होतंय ते. आता एक प्रॉब्लेम असा आहे की मला माहिती नाही आहे की मी जो मायक्रोफोन लावलेला आहे, वायरलेस मायक्रोफोन, तर तो रेकॉर्ड होतोय की नाही हे मला काही कळत नाही आहे. कारण मी जर मोबाईलवर जेव्हा रेकॉर्ड करतो त्यावेळेला मी एक्सटर्नल माईक तिथे ॲड करतो, पण आता इथे तशी काही सोय नाही आहे, तर त्यामुळे तो होतोय की नाही मला माहिती नाही आहे ते. आणि मगाशी मी पंधरा सेकंदाचा शॉर्ट रेकॉर्ड केला, तर तो म्युझिक ॲड केलं तर तो फिफ्टी नाईन सेकंदाचा झाला तो. तर त्यावेळेला मी बॅकग्राऊंडचं म्युझिक लावलं आणि मी काय काय बोललो, <laughs> तर ह्याच्या आधीचा जो शॉर्ट आहे ना, तर त्याच्यामध्ये फक्त ते म्युझिकच ऐकू येते बरं का. मला वाटतं रविशंकर त्यांचं हंस ध्वनी मी लावलेलं होतं म्युझिक, तर तेच फक्त ऐकू येतं आहे. मी जे बोलतोय <laughs> ते त्याच्यामध्ये ऐकूच येत नाही आहे. नेहमी काय होतं की जेव्हा आपण आधी व्हिडिओ रेकॉर्ड करतो आणि मग जेव्हा शॉर्टमध्ये म्युझिक ॲड करतो, तर त्यावेळेला आपल्याला व्हॉल्यूम कंट्रोल करता येतो ना, तिथे सिम्बल येतो व्हॉल्यूमचा. मग आपण आपला व्हॉल्यूम वाढवतो आणि बॅक म्युझिकचा व्हॉल्यूम कमी करतो, म्हणजे बॅकग्राऊंडला ते वाजत राहील आणि आपलं बोलणं लोकांना नीट ऐकू येईल आणि बॅकग्राऊंडचं म्युझिक पण येईल ते. तर तशी तिथे काही सोय नव्हती, त्यामुळे माझं नुसती तोंड हालताना दिसत आहेत, फारच फनी. तर मी तसंच ते आता मी तसं डायरेक्टच रेकॉर्ड केलं, तर त्यामुळे ते अपलोड पण झालेलं आहे ते. तर ते बघा, फार गमतीशीर आहे, त्यामधनं हे शिकायला मिळालं. हां, तर आता मी काय करतो की आता दोन मिनटं आणि सतरा सेकंद झालेली आहेत, तर मी जरा आता इथून उठतो आणि थोडा मागे जाऊन बसतो बरं का. तर हे कसं वाटतंय बघूया. <laughs> आता मागे जाऊन बसलो. या यूट्यूब शॉर्टमध्ये मला काय आवडत नाही माहिती आहे का, की ते अर्धा खालचा अर्धा स्क्रीन काय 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 गोष्टी घालतात ना, तर त्याच्यामुळे आपलं डोकं कायम वर लागतं ते. तर त्यामुळे असं असा असा अँगल ठेवता येत नाही तो. तर तरी पण म्हटलं हे कसं दिसतंय बघूया, म्हणून मी हे असं केलेलं आहे. तर मी जरा थोडासा पुढे बसतो, म्हणजे माझं डोकं दिसेल, किंवा मी समजा उभं राहिलो तर काय होईल. अरे.